नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले इथल्या लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमधील तुजाई safety products, black rose industries, Atlas protective product या तीन कंपन्या एकाच ठिकाणी असून या कंपन्यांमध्ये हँडग्लोव्ज बनवण्याचे काम केले जाते. या कंपनीमध्ये दोन शिफ्टमध्ये काम चालत असून जवळपास 200हून अधिक महिला कर्मचारी या ठिकाणी काम करतात. या कंपनीच्या गोडाऊनला आज दुपारी 2च्या सुमारास अचानक आग लागली. गोडाऊनमध्ये हँडग्लोव्ज असल्याने काही मिनिटातच आगीने रौद्ररूप धारण केले. लक्ष्मी इंडस्ट्रीजमधील अग्निशमन गाडीने आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काही परिणाम आगीवर झाला नाही. उलट आग भडकतच राहिली. गोडाऊनच्या छताचे लोखंडी अँगल वितळून खाली पडले, तर छताच्या सिमेंट पत्र्याचा चक्काचूर झाला. जवळपास 4 तास आग विझवण्याचे प्रयत्न सुरू होते. आगीने रौद्ररूप धारण करताच महिला कामगारांच्यात मोठी भीती निर्माण झाली होती. जिकडे तिकडे हाहाकार माजला होता. वर्कशॉपमधील महिला कामगारांना वर्कशॉपमधून बाहेर काढले, पण त्या महिलांना गेटवर अडवून धरण्यात आले होते. आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणावर झाले आहे. आगीचे नेमके कारण समजू शकले नाही, पण आग लागली का लावण्यात आली याची चर्चा औद्योगिक वसाहतीत सुरू होती. आग विझत आली तरीही रात्री उशिरापर्यंत हातकणंगले पोलीस ठाण्यात वर्दी देण्यात आली नव्हती.